नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mla यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तीन तीन चार दिवसापूर्वी chakrivadhal आल्यामुळे आमच्या फळांवरती असं फळांना घर्षण झालेले आहे आणि काळे डाग पडलेले, त्यामुळे आम्ही का परवा फवारणीही केली आणि तसंच जमिनी जमिनीची बुरशी काढण्यासाठी जमिनीवरतीही फवारणी केली. तर आम chakrivadhal जास्त असल्यामुळे आमच्या झाडाच्या फांद्या अशा खूप पडल्या आणि फळांचं फार नुकसान झालेलं आहे.
तर पाहू शकता तुम्ही फळांना भरपूर प्रमाणात काळे डाग आलेले आहे आणि फांद्या पण भरपूर वाकलेल्या आहे. तर काय झालं होतं की chakrivadhal येण्यापूर्वी थोडेसे आम्ही का कोरडे काटे जे असतात बागेतले ते काढण्यास सुरुवात केली होती, पण तरी पण जास्त प्रमाणात आम्ही काढू शकलो नाही. पण जे राहिले होते त्या भरपूर फळांना घर्षण झाल्यामुळे तर त्रास म्हणजे फळांना काळे डाग पडलेले आहे. घर्षणामुळे भरपूर थोडे भरपूर फळांची क्वालिटी डाऊन झाली आहे. तर कशा पद्धतीने नुकसान झालं आहे चला पाहूया आपण आता. तर पाहू शकता तुम्ही चक्रीवादळामुळे या फळांना म्हणजे जवळजवळ झाड आहे ना जमिनीला टेकलेलं आहे आणि भरपूर खाली जमिनीवर फळ गेल्यामुळे का फांद्या खाली जमिनीवर टेकल्यामुळे भरपूर फळांचं नुकसान झालं आहे आणि जे चांगले चांगले फळं आहे ते पण काही खाली पडले आणि काहींना भरपूर प्रमाणात काळे डाग घर्षणामुळे तयार झाले. तर पाहू शकता तुम्ही, तर अशा भरपूर प्रमाणात झाडं हे जमिनीला टेकले, फांद्या वाकले आहे आणि पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचे काळे डाग जे आहे ते घर्षणामुळे काळे डाग तयार झालेले. तर हे डाग आता याचे कुठलेही औषध किंवा स्प्रे नाही की ह्या डागाला कंट्रोल करू शकेल. तर आपल्या थोडीशी चक्रीवादळामुळे थोडंसं बागेचं नुकसान तर झालेलंच आहे, पण त्याला आता सावरण्यासाठी काय करावं की काय काय उपाययोजना कराव्या आता आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आम्ही बाग बांधलेला आहे. तर फांदी बांधताना आम्ही काळजी घेतली, आम्ही छोट्या सुतळीने बांधलेले आहे ती. तर काही ठिकाणी काथ्याने पण बांधतायत. जर जी जास्त फाटी जाड असेल ती फाटी राहू शकत नाही वजनाने किंवा ती सुतळीने पेलली जाणार नाही, ती फाटी आम्ही काथ्याने लावून बांधलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही बांधलेली आहे. तर एक काय केलं आहे की आता या दिवसात आम्ही टोकर म्हणजे बांबूच्या स बांबू एका सेंटरला बांबू लावून घेतला आहे, त्याला थोडंसं खाली ठोकून दिलेलं आहे आणि मग त्यानंतर बाकीच्या फांद्या बांधलेल्या आहेत. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो.
आम्ही बांबू बांध आता आम्ही बांबू बांधलेला आहे, तो झाडाच्या खोडाच्या सेंटरला हातोडीने ठोकलेला आहे आणि बांबू फिरू नये किंवा हालचाल होऊ नये त्यामुळे आम्ही दोन ठिक दोन ठिकाणी किंवा दोन ठिकाणी सुतळीने बांधलेले आहेत. बघा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बांधलेले आहे. बांबू पॅक असल्यामुळे झा झाडाच्या फांद्या या व्यवस्थित बांधू शकतो आणि किती वारं असू द्या तरी त्या फांद्या हल हलणार नाहीत आणि काथ्याची दोर आहे त्या काथ्याच्या दोरीमुळे फांद्याही खाली निसटणार नाही. अशा प्रकारे आम्ही बांबूला बांध.
आता चक्रीवादळ आलं होतं त्यामुळे भरपूर प्रमाणात प्रत्येकाच्या डाळिंब बागेत नुकसान झालेलं आहे. तर आता तुम्ही समोरचं झाड पाहू शकता. तर आम्ही चक्रीवादळ दरवर्षी इतक्या फांद्या काही जमिनीला टेकत नव्हत्या, तर यावर्षी चक्रीवादळ आणि लोड आल्या असल्यामुळे भरपूर फांद्या जमिनीला टेकल्या. आणि तुम्ही पाहू शकता की आमच्या डाळिंबाच्या बागेत आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की हे डाग कसले. बऱ्याच लोकांनी मी फेसबुकवर सुद्धा कमेंट वाचले, तर बऱ्याच तर बऱ्याच लोकांना वाटत असेल की आता हे आपल्या बागेवर तेल आला किंवा मग हे डाग कशाचे. तर हे डाग जास्त वारं असल्यामुळे आपल्या डाळिंबाला फांदीला फांदी किंवा फळाला फळ घर्षण होऊन तर हे असे तुम्ही जे पाहताय हे असे फळ जे आपले हे घर्षण होऊन एकदम डांबरसारखे म्हणजे काळे झालेले आहेत. तर हे कुठला हा रोग नसून आपलं फक्त चक्रीवादळ आलं आहे, त्या चक्रीवादळ आल्यामुळे हे आपलं नुकसान झालं आहे. आता तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय की आता हे समोरचं तुम्ही जर फळ पाहत असाल, बॅक कॅमेराने दाखवतो मी, इथे तुम्ही समोरचं जे फळ पाहत असाल की हे एकदम एकदम काळं फळ आहे. पाहून घ्या तुम्ही की किती मोठ्या प्रमाणात डाग पडला आहे. तर चक्रीवादळ आल्यामुळे फक्त हे फळ या काट्याला असं घर्षण झाल्यामुळे हे तयार झालं आहे, असा हा डाग तयार झाला आहे. तर आपल्याला काय करायचं होतं की अशा अवस्थेत बाग आल्यानंतर आपले जे कोरडे काटे बागेतील ते कोरडे काटे काढायला पाहिजे होते, जेणेकरून आपले हे फळ आता वाचलं वाचलं असतं. आम्ही लगेचच चक्रीवादळ गेल्यानंतर आम्ही बाग बांधायला सुरुवात केली आहे. तर मागच्या वर्षी आम्ही सेंटरला तार टाकून तर मध्ये टोकराच्या सहाय्याने किंवा मग त्या तारेला आम्ही फांद्या बांधत होतो. पण यावर्षी थोडंसं झाड मोठं आहे तर आम्हाला वाटलं की यावर्षी काही गरज नाही एवढी जास्त, त्यामुळे आम्ही यावर्षी काही हा प्रयोग तो प्रयोग केला नाही. तर यावर्षी आम्ही सुतळीने किंवा मग बांबूच्या सहाय्याने आम्ही बांधतोय. तर तुमच्या तुमच्याकडे कशा पद्धतीने बाग बांधता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, जेणेकरून जर ते चांगला उपाय असेल किंवा मग कमी खर्चिक असेल तर तो सुद्धा आम्ही इथं आमच्या बागेत अवलंबण्याचा प्रयत्न करू.
अवकाळी पाऊस पडल्यामुळे जमिनीची उष्णता वाढली आणि उष्णता वाढल्यामुळे जमिनीवरती अशी बुरशी यायला लागली, कारण की उन्हाळ्यात जमीन ही तापलेली असते, त्यामुळे पाणी पडल्यामुळे त्याला बुरशी आली. बुरशी आल बुरशी आल्यानंतर डाळिंबांना तेल्या किंवा असे अनेक प्रकारचे रोग येऊ शकतात. त्यासाठी आम्ही कॅपटॉप बुरशीनाशकची फवारणी केली.
तर शेतकरी बंधूंनो, हा होता आजचा व्लॉग की डाळिंब बागेवर आता हे जे डाग आहे हे डाग कसले रोगाचे नसून आपले घर्षणामुळे तयार झाले. त्यामुळे आपण बागेचे कोरडे काटे काढणे किंवा डाळिंब बांधणे, फांद्या जर खाली पडलेल्या असतील तर जमिनीवर सुद्धा फळ टेकल्यामुळे वारा आल्यानंतर आपल्या फांद्या इकडे तिकडे सरकतात आणि जे फळं असतात त्यांनासुद्धा असे डाग पडतात. तर त्या हिशोबाने सुद्धा आपण फांद्या वेळेवर बांधणे किंवा मग काटे काढणे हे सुद्धा आपण केलं पाहिजे. तर त्यामुळे हे डाग आहे. आज शेतकरी बंधूंना हा होता आजचा ब्लॉग. तर तुम्ही आमच्या मागच्या डाळिंबाच्या ब्लॉगला भरपूर असं प्रेम दिलेलं आहे, हे या पण ब्लॉगला तुम्ही जास्तीत जास्त प्रेम
तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.